पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मराठा आरक्षणासाठी अ, मराठा समाज हा जल्लोष अ, करत आहे. तरी आज वाशी शहराचे अ, उत्कृष्ट नेते प्रशांत बाबा चेडे यांची आपण बाईट घेऊ, यांना कसं काय वाटतंय. बाबाजी, आता तुम्हाला ही आता मनोज जरांगे पाटील साहेब यांना आरक्षण मिळालेलं आहे, तुम्हाला असं काय वाटतंय, आता आनंद काय?
खऱ्या अर्थाने आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेबांचं पूर्ण महाराष्ट्रातला तमाम सकल मराठा समाज त्यांचं आभार व्यक्त करतोय. आणि खऱ्या अर्थाने या निमित्ताने मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाच्या समाजाचे सर्व बांधवांचं आणि आमच्या एकजुटीचा हा विजय आहे असं म्हणलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आणि खऱ्या अर्थाने या मागासलेल्या सकल मराठा समाजाला न्याय देण्याचं काम त्या मायबाप सरकारने केलं, याच्याबद्दल या मायबाप सरकाराचं सुद्धा आम्ही या प्रसंगी अभिनंदन आभार व्यक्त करतो. आणि माननीय मनोज जरांगे पाटलांनी जी काही जी काही संघर्ष यात्रा चालू केली आणि जो काही संघर्ष चालू केला आणि तळागाळातला सर्व मराठा बांधव एकत्रित आणण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलं आणि त्याला साथ सर्वच मराठा समाजाने दिली, त्याबद्दल सर्वच मराठा समाजाचे मी आभार व्यक्त करतो.
म्हणजे सत्तर वर्षाचा तुम्हाला आता हे एकदम आनंद झाला म्हणायचं. सत्तर वर्षाचा, सत्तर वर्षापासून रापळी पडलेला विषय आज हा.
नाही नाही सत्तर वर्ष म्हणण्यापेक्षा पिढ्या ना पिढ्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या पिढ्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. आणि खऱ्या अर्थाने मराठवाड्यामध्ये मागची दिवाळी केलेलीच नव्हती, खऱ्या अर्थाने आज आमच्या मराठवाड्यामध्ये दिवाळी असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि अशा पद्धतीने
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलांचा.
धन्यवाद. पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे बाबा.
गरीब असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेल.